नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या निकालावर बोलणार आहोत. तब्बल सतरा वर्षांनी निकाल लागलेला एका प्रकरणावर. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट खटल्यातून अ, सर्व सात आरोपींची विशेष न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. चला तर मग या गुंतागुंतीच्या प्रकरणाचा आणि निकालाचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. आपल्याकडे एका विश्लेषणात्मक लेखातून बरीच माहिती आहे आणि त्याच्या आधारावर आपण म्हणजे तो दोन हजार आठचा स्फोट, मग तपासातली वळणं, एटीएस, मग एनआयए आणि शेवटी न्यायालयाची निरीक्षणं, निकाल या सगळ्याचा आढावा घेऊ शकतो.
बरोबर. म्हणजे आपलं उद्दिष्ट काय आहे की हे प्रकरण नेमकं काय होतं, तपास कसा झाला, यंत्रणा का बदलल्या आणि कोर्टाने नक्की कोणत्या कारणांवरून हा निर्णय दिला हे समजून घेणं. तर सुरुवात करूया घटनेपासून. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ, मालेगावात मशिदीजवळ स्फोट झाला.
हो, सहा जणांचा मृत्यू झाला होता आणि शंभरपेक्षा जास्त जखमी झाले होते. खूप गंभीर घटना होती आणि तपास सुरुवातीला महाराष्ट्र एटीएसकडे म्हणजे दहशतवाद विरोधी पथकाकडे होता, शहीद हेमंत करकरे यांच्या नेतृत्वाखाली.
हम्म आणि त्यांनीच मग आरोपपत्र दाखल केलं होतं ना?
हो, जानेवारी दोन हजार नऊ मध्ये. त्यात बारा जण होते. प्रज्ञा ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित ही काही प्रमुख नावं. आरोप होता की अभिनव भारत संघटनेने कट रचला आणि ठाकूर यांच्या नावावरची मोटरसायकल वापरली. आणि महत्वाचं म्हणजे मकोकासारखा कडक कायदा लावला होता. संघटित गुन्हेगारीचा आरोप होता.
पण मग दोन हजार अकरामध्ये तपास एन I एकडे गेला, राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे. हे का झालं आणि इथे काय बदललं?
अगदी, हा एक महत्वाचा टप्पा होता आणि इथेच मग काय म्हणतात त्याला, थोडी गुंतागुंत वाढली. दोन हजार सोळामध्ये एनआयएने स्वतःचं पुरवणी आरोपपत्र सादर केलं आणि त्यात त्यांनी एटीएसच्या तपासावरच थेट प्रश्न विचारले.
अच्छा, म्हणजे एका तपास यंत्रणेने दुसऱ्या यंत्रणेवरच संशय घेतला.
हो ना. एनआयएने म्हटलं की एटीएसने साक्षीदारांवर दबाव आणला होता. इतकंच नाही तर त्यांनी प्रज्ञा ठाकूर यांच्यावरची सगळे आरोप काढून टाकायची शिफारस केली आणि मकोका हटवायला सांगितला. अर्थात तेव्हा विशेष न्यायालयाने ठाकूर यांना दोषमुक्त केलं नव्हतं, पण तपास यंत्रणांमधला हा विरोधाभास समोर आला होता.
हम्म म्हणजे सुरुवातीपासूनच तपासाच्या दिशेबद्दल मतभेद होते. याचा परिणाम नक्कीच निकालावर झाला असणार. तर सतरा वर्षानंतर कोर्टाने काय म्हटलंय?
बरोबर. विशेष न्यायाधीश ए के लाहोटी यांनी सगळ्या सात आरोपींना निर्दोष ठरवलं. याचं मुख्य कारण म्हणजे अभियोजन पक्ष म्हणजे प्रॉसिक्युशन हे आरोप सिद्ध करू शकले नाहीत, ठोस पुरावे देऊ शकले नाहीत.
उदाहरणार्थ?
कोणते पुरावे महत्वाचे ठरले नाहीत? जसं की स्फोटात वापरलेली मोटारसायकल ठाकूर यांचीच होती हे सिद्ध झालं नाही. कोर्टाने हेही पाहिलं की त्या स्फोटाच्या दोन वर्षांपूर्वीच साध्वी झाल्या होत्या, त्यामुळे मोटारसायकल त्यांच्या ताब्यात असण्याची शक्यता कमी होती. आणखी एक महत्वाचा मुद्दा होता पुरोहितांवरील आरडीएक्सचा आरोप.
हो, तो तर खूप गंभीर आरोप होता. त्याचं काय?
तिथेही पुराव्यात त्रुटी आढळल्या. म्हणजे आरडीएक्स जप्त करताना पंचनाम्यात जप्तीच्या जागेचा नकाशा नव्हता, नमुने व्यवस्थित हाताळले गेले नाहीत, ते दूषित झाले असं कोर्टाने म्हटलंय. अभिनव भारतचा निधी दहशतवादी कृत्यांसाठी वापरला गेला याचाही पुरावा नाही.
आणि साक्षीदारांचं काय? ऐकलं की बरेच साक्षीदार फिरले.
हो, ही खूप मोठी गोष्ट आहे. जवळपास तीनशे साक्षीदारांपैकी तब्बल चौतीस साक्षीदार फितूर झाले. म्हणजे त्यांनी आधी दिलेले जबाब बदलले.
काय सांगताय? चौतीस साक्षीदार? हे तर खूपच धक्कादायक आहे. इतक्या मोठ्या संख्येने साक्षीदार का फिरले असतील?
हेच तर, हे खटल्याच्या दृष्टीने खूपच मोठं आव्हान ठरलं. यातून तपासाच्या प्रक्रियेवर आणि कदाचित साक्षीदारांवर असलेल्या दबावावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. म्हणूनच कोर्टाने एका महत्त्वाच्या तत्वावर भर दिला. त्यांनी म्हटलं, दहशतवादाला कोणताही धर्म नसतो, कारण कोणताही धर्म हिंसाचाराचं समर्थन करत नाही. निर्णय केवळ नैतिकतेवर किंवा जनमतावर नाही, तर ते पुराव्यांवरच आधारित असायला हवेत.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे, पण या प्रकरणाला राजकीय आणि सामाजिक बाजूही होत्याच, नाही का?
अगदी. उजव्या विचारसरणीच्या संघटना, प्रज्ञा ठाकूर यांचा सहभाग, ज्यानंतर खासदारही झाल्या, मग एटीएस विरुद्ध एनआयए हा वाद, यात राजकीय हस्तक्षेप झाल्याचे आरोप पण झाले होते. रोहिणी सालियन प्रकरण आठवत असेल?
हो हो, म्हणजे हे प्रकरण फक्त कायदेशीर नव्हतं.
अजिबात नाही. कायदेशीर पातळीवर या निकालाने एक गोष्ट स्पष्ट केली की संशय कितीही असला तरी तो पुराव्याची जागा घेऊ शकत नाही. पण त्याचवेळी तपास यंत्रणा कशी काम करतात, फॉरेन्सिक पुरावे कसे हाताळले जातात, यावरही गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत.
निकालानंतर प्रतिक्रिया तर अपेक्षितच होत्या. पीडितांच्या कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि ते उच्च न्यायालयात जाणार आहेत.
हो, तर दुसरीकडे आरोपींच्या समर्थकांनी सत्य जिंकलं असं म्हटलंय. तर सारांश काय की सतरा वर्षांच्या मोठ्या कायदेशीर लढाईनंतर पुराव्याअभावी आरोपी सुटले. तपास यंत्रणांमधले मतभेद, साक्षीदारांचं फिरणं, या सगळ्या पार्श्वभूमीवर कोर्टाने पुराव्याला महत्त्व दिलं.
नक्कीच. हे प्रकरण संवेदनशील खटल्यांमध्ये न्याय मिळवणं किती गुंतागुंतीचं असू शकतं हे दाखवतं. ठोस पुराव्यांचं महत्त्व आणि तपासातली आव्हानं हे सगळं समोर येतं.
आणि मला वाटतं विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की न्यायालयाने जरी कायद्यानुसार पुराव्यांच्या आधारे निकाल दिला असला तरी अशा राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या संवेदनशील प्रकरणांमध्ये खरा न्याय मिळवणं आणि समाजातला सलोखा टिकवणं हे किती मोठं आव्हान आहे, त्यावर विचार करायला हवा.